स्टॉक मार्केटलाच share market असं म्हणतात. शेअर्सची खरेदी विक्री केली जाणारी जागा म्हणजे share market. शेअर म्हणजे हिस्सा आणि मार्केट म्हणजे बाजार. शेअर मार्केटमध्ये मोठमोठ्या नामवंत कंपन्यांच्या हिस्स्यांची खरेदी आणि विक्री होते. व्यवसायासाठी लागणाऱ्या भांडवलांच्या उभारणीसाठी शेअर मार्केटची सुरुवात झाली. हिस्स्यांची खरेदी विक्री म्हणजे काय? जेव्हा एखाद्या कंपनीला पैशांची आवश्यकता असते तेव्हा त्या कंपन्या शेअर मार्केटमध्ये येतात. आपल्या कंपनीचे काही शेअर्स विकतात आणि त्यातून पैसे उचलतात. उदाहरणार्थ, समजा टाटा कंपनीला त्यांच्या नवीन प्रोजेक्टसाठी एक लाख रुपयांची आवश्यकता आहे. त्यासाठी टाटा कंपनीचा मॅनेजर म्हणाला की आम्ही आमचे दोन टक्के शेअर्स तुम्हाला देतो, त्या बदल्यात तुम्ही आम्हाला दोन हजार रुपये द्या. हा व्यवहार तुम्हाला पटला तर तुम्ही ते शेअर्स खरेदी करायचे. शेअर्स खरेदी केल्यानंतर तुम्ही टाटांच्या कंपनीचे दोन टक्के मालक होता. याला टाटांच्या कंपनीत आमचा दोन टक्के शेअर आहे असंही म्हणतात. टाटांच्या नव्या कंपनीला खूप फायदा झाला. त्यामुळे आधी ज्या कंपनीची किंमत एक लाख रुपये होती ती आता दोन लाख झाली आणि तुमच्या दोन हजारची किंमत चार हजार झाली. म्हणजे इथे पैसे दुप्पट झाले. आता समजा तुम्हाला तुमचे शेअर्स विकायचे असतील तर शेअर मार्केटमध्ये ब्रोकर असतात, त्यांना सांगायचं. हे तुमच्या शेअर विकण्याची घोषणा करतात. जो कोणी इच्छुक असेल त्याला तुम्ही तुमचे शेअर्स चार हजारला विकू शकता. म्हणजेच तुम्हाला शेअर्सच्या खरेदीतून दुप्पट फायदा झाला. share market ही इलेक्ट्रॉनिक मार्केट प्लेस आहे. शेअर मार्केटमधून रोज पैसे कमवता येतात. फक्त कोणत्या वेळी शेअर्स विकायचे आणि कोणत्या वेळी खरेदी करायचे याचं अभ्यासपूर्ण गणित जुळवता आलं पाहिजे. शेअर्सची खरेदी विक्री करण्यासाठी ट्रेडिंग अकाउंटची आवश्यकता असते. ट्रेडिंग अकाउंट हे डीमॅट अकाउंट आणि बँक अकाउंटसोबत लिंक असतं. स्टॉक किंवा शेअर्स हे डीमॅट अकाउंटमधून होल्ड केले जातात. शेअर मार्केटमध्ये थेट जाऊन शेअर्सची खरेदी विक्री करता येत नाही, त्यासाठी मध्यस्थ्याची आवश्यकता असते. एखादी कंपनी, फर्म किंवा एखादी व्यक्ती हे मध्यस्थ्याचे काम करते. तिला स्टॉक ब्रोकर असं म्हणतात. यासाठी शेअर मार्केटमध्ये रजिस्ट्रेशन असणं आवश्यक असतं. शेअर मार्केटचा योग्य अभ्यास केल्यास, तज्ज्ञांचं मार्गदर्शन घेतल्यास शेअर मार्केटमधील गुंतवणूक हा एक उत्पन्नाचा चांगला मार्ग ठरू शकतो. धोका जास्त तिथे फायदा जास्त हे गणित डोक्यात पक्कं झालं की मार्केटचा आपण चांगला वापर करू शकू. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर करून सबस्क्राईब करा.